हॅलो फ्रेंड्स, पूजाज क्रिएशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कंबरदुखीपासून आराम मिळण्यासाठी हे उपाय करा. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे कंबरदुखी वाढू शकते, त्यामुळे कॅल्शियमयुक्त आहार घ्या. तसेच दुधामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे तुम्ही दुधाचे कॅल्शियमयुक्त पदार्थ खा. खोबरेल तेल गरम करा, त्यामध्ये कापूर चुरून टाका. आता हे गरम तेल कमरेवर चोळून हलक्या हाताने मसाज करा, कंबरदुखी कमी होईल. जेव्हा कंबर खूप दुखत असेल तेव्हा गरम पाण्यात मीठ मिसळा आणि त्यात एक स्वच्छ कपडा टाकून भिजवा आणि मग तो कपडा पिळून घेऊन त्यातून निघणाऱ्या वाफेने कमरेला शेक द्या. जर तुम्ही तासनतास एकाच ठिकाणी बसून असाल तर ते अतिशय चुकीचे आहे. तुम्ही दर तासाने एक ब्रेक घ्या आणि 10 ते 15 मिनिटे फेरा मारा, तुमची कंबर दुखणे थांबेल. ऑफिसमध्ये काम करताना ताठ बसावं, मान आणि पाठ ताठ ठेवावी. कंबर आणि पाठीचे दुखणे असलेल्या लोकांनी आहारात व्हिटॅमिन D3, C आणि कॅल्शियम तसंच फॉस्फरस आणि हिरव्या भाज्यांचा समावेश करा. भाकरीच्या गोळ्यात अर्धा चमचा एरंडेल तेल घ्या, त्याची भाकरी 15 दिवस रोज रात्री जेवताना खा. गुडघेदुखी, पाठदुखी कमी होईल. नियमित व्यायाम करूनही कंबरदुखी कमी करता येते. यासाठी भुजंगासन, अधोमुख श्वानासन ही काही आसने उपयुक्त ठरतात. पण ही आसने करण्यापूर्वी एकदा योग तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. शक्य असल्यास कमरेवर वेदना निवारक ऑइंटमेंटसुद्धा लावू शकता. यामुळे अजून जलद आराम मिळेल. हे अगदी प्राथमिक उपाय असून यांचे कोणतेही साईड इफेक्ट्स नसतात. बादलीत कोमट पाणी घ्या आणि त्यात निलगिरीच्या तेलाचे काही थेंब टाका. त्या पाण्याने अंघोळ केल्याने तुमची पाठदुखी तर कमी होईलच, पण तुमच्या नसाही शांत होतील. अनेक व्यक्तींना दिवसभर अंगदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी अशा समस्या जाणवतात. अशावर खसखस आणि खडीसाखर एक रामबाण उपाय आहे. आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारे खसखस आणि खडीसाखर यांची चांगली पूड करून हे मिश्रण एकत्र करून त्यांची पूड रात्री झोपताना तोंडात टाका. यामुळे या व्याधींपासून आराम मिळण्यास मदत होते. झोपेच्या काही खराब स्थितींमुळे देखील सकाळी पाठदुखी होऊ शकते. त्यामुळे तुम्ही चांगल्या वातावरणात झोप घ्या. किमान 7 ते 8 तासांची शांत झोप घ्या. त्यामुळे तुमची कंबर दुखणे